नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी. तर आज मम्मी खूप छान युनिक परत एक रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ती आता मम्मी दाखवणार आहे. त्याचं नाव आणि थोडंसं सिक्रेट आहे, तर ते तुम्हाला ओळखायचं पण आहे. मम्मी सांगतो
हो, तर बघा इथं माझा रवा आहे
रेसिपी तुम्हाला आम्ही शेअर करणारच आहे आणि तुम्हीही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा ह्या रेसिपीला नेमकं म्हटलं काय जातं आपल्या नाशिकमध्ये किंवा काही बाहेर कसं काय म्हणजे नाव असतं ते नक्की सांगा. आणि आता मम्मी तू सांगून दे नेमकं आपण काय बनवणार आहे.
आणि जे बनवणार ते नाशिकमध्ये बनलेच जात नाही, ते खेडेगावामध्ये आमच्या गावाकडचे जो आमचा भाग आहे एम पीचा त्या साईडला खानदेशमध्ये हे बनवलं जातं. कारण अक्षय तृतीयाला मेन त्याचं महत्त्व असतं, कारण ते झाल्याशिवाय केल्याशिवाय आमची पूजाच होत नाही. पुरणपोळी आणि मेन म्हणजे सांजोऱ्या, या <laughs> सांजोऱ्या दोन दिवस आधी कराव्या लागतात.
ओके.
प-, पहिल्या दिवशी सगळं रवा वगैरे भाजायचा, पाक करून ते, अ, गुळाचा पाक करून वगैरे सगळं साहित्य करून पूर्ण झाकून ठेवायचं. आणि दुसऱ्या दिवशी मैद्याचा हे, आटा मैद्याचा हे करून गोळा करून आणि त्या लाटून मग बनवायचे. ते तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण मेन म्हणजे या सांजोऱ्याचा आज मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तेव्हा आता रेसिपी मी दाखवेल.
हा, तर सगळे मला म्हणत असतात नेहमी का मी टिकली लावत नाही. आता मला मम्मीने छोटीशी मस्त टिकली दिलेली आहे लावायला आणि आहे माझं थोडं कपडा मोठंच आहे आणि मी लावली छोटीशी टिकली. तर आता मी ही रेसिपी दाखवतो. हा प्रकार होतो सगळीकडे होतो, कारण की पण अक्षय तृतीया असतं ना त्याच्यामुळे जास्त जास्त खास केला जातो हा, नाही तर मग कुठे लग्न कार्यातच होतो हा. पण आम्ही आज तो शेअर करतोय तुम्हाला. तर चला बघू आपण
लग्न कार्यात ना पुऱ्या बनवतात, ह्या याला आपण सांजोऱ्या बोलतो.
सांजोऱ्या. हम्म
हा या अक्षय तृतीयालाच बनवतात सांजोऱ्या, आणि याच्या, याच्या नैवेद्याशिवाय अक्षय तृतीया होतच नाही आमच्या गावाकडे.
हा आणि याला खूप महत्त्व आहे. तर आता तुम्ही बघालच आजची रेसिपी अशी आहे, तुम्ही नेहमी म्हणतात खूप घाई होते काकू, तर मग मी एकदम स्लो दाखव सगळ्यांना. तू खूप आवडते, तुझं बोलणं असो, तुझं ते दाखवणं असो, का तू ते जे हळूहळू सांगते सगळं, खूप सुंदर सांगते सर्व, तर त्यांना ना करायची असते रेसिपी तू सांगितलेली.
तर हळू बोलायचं का?
हा, म्हणजे हळूहळू सांग, त्यांना पटवून सांग, हा गोड आहे, हे आहे, प्रमाण सांग. मला कमेंट्स पण येतात सगळ्यांच्या.
हो,
तर मग मी आज हळूहळू सांगणार आहे, पुढे होईल सवय. चला चला बघू आपण.
अजून नवीन नवीन आहे त्याच्यामुळे मला होती काही, तुम्ही समजून घ्या, तुम्ही नाही समजलं तर कोण समजणार आहे.
चला बघू मी तुम्हाला.
सांजोऱ्याची रेसिपी दाखवतेच आहे.
चला.
तर बघा मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे, हा जाड रवा आहे आणि ह्या रव्याला ना या सांजोऱ्यासाठी जाडच रवा लागतोय.
हम्म
आणि हा एवढा गूळ घेतलेला आहे आणि याच्यातनं दालचिनी आणि जायफळाची पूड आहे. ते सगळं झाल्यानंतर पाक एकत्र केल्यानंतर गुळाचा मग ते मी थोडीशी टाकेल आणि हे मुरू देईल. आणि उद्या ह्या मी दुपारी नाही तर संध्याकाळी बनवेल ती रेसिपी तुम्हाला मी दाखवेलच. तर चला बघा, मी अर्धा किलो रव्यासाठी पावशेर गुळाचा एवढा पाक बनवला आहे. त्यात फक्त अर्धाच कप पाणी आहे. तुम्हाला वाटतं का हे जास्त दिसतं, पण हे जास्त नाही आहे. हे गूळ किसला पातळ बनवलं आणि एकदम पाकासारखं बनवलं, त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं हे अर्धाच कप आहे.
आणि याच्यानंतर मी आता रवा भाजते. रव्यामध्ये जेव्हा ते टाकील त्यावेळेस मग मी तुम्हाला दाखवते.
तर आता मम्मी, हां मी शूट घेते.
गॅस पेटवते आता.
हां मम्मी आता कढाई ठेवते. तर मम्मी आता हे तूप कोणतं आहे तेही सांग.
आणि हे तूप गाईचं आहे, गाईच्या तुपामध्ये भाजला जातो तो. अर्धा किलो रवा आहे आपला हा.
तूप मी बाहेरूनच आणलं आहे, गावरान तूप आहे हे.
हो,
काही नाव आहे का मम्मी त्याच्यावर?
गाईचं तूप आहे गोवर्धन.
हां, गोवर्धन आहे. त्याचं प्रमाण किती ठेवायचं?
आपल्या अंदाजेप्रमाणे टाकायचं, जास्त तेलकट तुपट पण नको, कारण ह्या तळल्यानंतर त्या ओलं झालेल्या असते, त्याच्यामुळे जास्त तूप टाकायचंच नाही.
तर हा एक चम्मच घेतला आधी मम्मीने.
हां, जवळजवळ पन्नास ग्रॅम असेल तूप. टाकून बघते तेल तूप गरम झालेलं आहे का नाही, तर एकदम भारी झालेलं आहे बघा.
हां.
तर मी आता रवा पूर्ण टाकून दिलेला आहे. आता स्लो गॅसवर त्याला ना भाजायचं आहे मस्त, त्याला जाळायचं पण नाही आणि जास्त जोरात पण भाजायचं, जोरात गॅस करून पण भाजायचं नाही.
आणि सगळे मम्मी म्हणतात तू खूप उत्साही राहते, तू बघ ना आता अक्षय हे येतंय आपलं सण येतोय तर लगेच पुऱ्या बनवायच्या, म्हणजे काय राज आहे बुवा नेमकं?
नेमकं राज काही नाही, कारण गावाकडचं मी बघितलेलं आहे, माझ्या सासू सासऱ्यांचं जे करायचे आहे त्यांच्या पद्धतीनुसार मी पण करते आणि माझ्या मुलींनी पण असं केलं पाहिजे, त्याच्यासाठी मी हे करत असते आणि उत्साही नेहमी राहते मी. मला आवडतं का नवीन नवीन काहीतरी दाखवावं. तर माझ्या ज्या सबस्क्रायबर मुली आहेत माझ्या, ज्या काही मला प-, खूप प्रतिसाद देतात ते, माझ्या खूप रेसिपी बघतात ते, तर त्यांना जा-, दाखवण्यासाठी मी हे एवढं करते का त्यांनी पण शिकलं पाहिजे.
व्हिडिओमध्ये. हा मम्मी, मस्त खमंग वास येतोय
हा, मग खमंग वास आल्यानंतरच रवा भाजलेला असतो आणि रवा भाजला जातो म्हणूनच खमंग वास येतो. आता मी गॅस बंद करते आणि रवा काढते.
आणि छान खमंग वास आला तर समजून जायचं रवा आपला छान भाजला गेलेला आहे.
त्याच्यात गुळाचा पाक आहे ना तो कालवायचा आहे.
तर चला मी पाक कालवते तेव्हा तुम्हाला दाखवते. तर तुम्ही म्हणत असाल बुवा आता अक्षय तृतीया परवा आहे आणि दोन दिवसाचा गॅप आहे, तर हे जे मेन आहे आपलं रवा हे हे आदल्या दिवशीच दोन दिवस आधीच करावं लागतं, कारण याला जाड रवा असतो तर मुरायला वेळ लागतो. मुरल्यानंतर या एकदम छान लागतात, त्याच्यामुळे हे दोन दिवस आधीच हे करावं लागतं. आणि प्रत्येक गावाकडे ही जी रेसिपी आहे अक्षय तृतीयाची हे दोन दिवस आधीच करतात. हे त्या सारणामध्ये टाकण्यासाठी मी वेलची पूड आणि जायफळ पूड हे एकत्र करून घेतलेलं आहे आणि हे पूड मी आता याच्यात टाकते आणि नंतर हा पाक मी त्यात टाकते. आता
असं थोडं थोडं टाकायचं का मम्मी?
थोडं थोडं टाकायचं, जसं कालवता येईल तसं.
जायफळचा मस्त वास आला. अगदी सोपी मम्मी ही रेसिपी आहे ना.
एकदम सोपी आहे, फक्त करण्याला थोडी मेहनत जास्त आहे, कारण याला दोन माणसं लागतात लाटायला आणि एक सारण भरायला, एक तळायला. मग दोन लेडीज असल्या का एक भरून करून ठेवतं आणि एक तळते. हे असं रातभर राहिलं ना का हे कडक होऊन जाईल, परत एवढं पूर्ण पाणी त्यात मावून जाईल.
आणि मम्मी तुझ्या भाषेत थोडंसं खानदेशी बोल ना गं.
कोणते खानदेशी? माझी खानदेशी भाषा नाहीच आहे, मी एम पीची आहे आणि खानदेशीने आमच्याकडे सगळे हिंदीच बोलतात, पण आमच्या घरात पण हिंदीच बोलायचे सगळे, माझे मिस्टर, माझे देर वगैरे ते सगळे हिंदीच बोलायचे.
<laughs>
आम्ही सगळे माझे सासू सासरे माझ्याशी मराठी बोलायचे, मी नाशिकचे असल्यामुळे माझ्याकडं माझ्याशी मराठी बोलायचे. ते
अं, तुम्ही बघा बघा कलर चेंज होतोय.
तयार झालेला आहे. आता हे जे तुम्ही म्हणतात ना एवढं पाणी का उरलेलं आहे बुवा, हा पाक का उरलेला आहे, तर हा पाक आता आपल्याला सकाळी टाकता येईल, कारण हा आता जो भिजलेला आहे हा मुरल हा. आता मी असं याचं डोंगर बनवते असं मस्त, आणि सकाळीच हा जो पाक उरला ना तो याला नरम करण्यासाठी करावा लागेल, कारण हा कडक होऊन जाईल.
अं, आता हा रात्रभर असं झाकण लावून मी ठेवून देईल, भिजेल चांगलं.
हा रात्रभर झाकून ठेवेल मी हा, आणि हो, आणि सकाळी ज्यावेळेस मी लाटेल ना या पुऱ्या त्यावेळेस हा पाक परत तिच्यात टाकून देईल.
झाकण ठेवलेले आहे. आता हा बंद ठेवलेला आहे. आता हे रात्रभर भिजेल. तर पुढे दाखवतो.
अक्षय तृतीयाला मेन म्हणजे आमच्याकडे ना जी घागर भरल्या जाती गावाकडे, एक छोटी घागर भरतात, त्याच्यावर एक लोटा ठेवतात पाणी पिण्यासाठी. आणि जे धान्य वगैरे असतं ना ते सात आठ दिवसापूर्वी जसं नवरात्रामध्ये बन हे करतात, देवीच्या समोर धान्य टाकतात आणि ते उगवतात कळसाच्या आजूबाजूला, तसं आमच्या इथं अक्षय तृतीयाला बनवतात लहान मुली. आणि त्या दिवशी ज्या दिवशी अक्षय तृतीया राहते त्या दिवशी नदीवर जातात आणि जो स्वयंपाक केलेला असतो, जो शिळा उरतो दुसऱ्या दिवशी तो घेऊन जातात आणि नदीवर खातात. इतकी मजा येते. ते लहानपणच मला आता अक्षय तृतीयाला माझं आठवलंय. तर मी सांगते तुम्हाला, ज्यावेळेस अक्षय तृतीया असते त्या दिवशी रस, प पुरणपोळी, शेवाया, या सांजोऱ्या आणि कुरडया पापड आणि मेन म्हणजे उडदाच्या डाळीचे वडे. हे उडदाच्या डाळीचे वडे तुम्हाला मी दाखवणार आहे, त्याची रेसिपी तुम्हाला अप्रतिम मी बनवते आणि इतकी सुंदर लागते ते ते मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. हा जेवढा प्रकार केलेला असतो हा एका ताटात थोडंसं काढतात आणि घास वगैरे पण टाकतात, एका तव्यामध्ये आग आग बनवतात अशी विस्तवाची आणि त्याच्यावर जे वारलेले असतात ज्या दिवशी अक्षय तृतीया उपवास करू पण जेवा घाला जेवू घालावा लागतो, कारण हे खूप छान असतं.
मनुष्य म्हाताऱ्या
एखादा उपवास करू जेवू घातला म्हणजे त्याला पण हे अन्न चांगलं लागतं आणि ते प्रथाच आहे उपवास करू घालण्याची, तर ते आम्ही करणारच आहे अक्षय तृतीयाला. मी तुम्हाला सांजोऱ्यांची रेसिपी दाखवलेली, ते भिजत टाकलेलं आहे, ते मुरेल रात्रभर. उद्या ज्यावेळेस मी काढेल त्यावेळेस ती रेसिपी तुम्हाला मी दाखवणारच आहे. आणि मेन म्हणजे अक्षय तृतीयाला लहान मुलांसाठी गावाकडे झोके बांधतात, झोके खेळतात आणि मुली अक्षय तृतीया म्हणून आठ दिवस पंधरा दिवस आधी आईवडिलांकडे येतात, कारण आमच्याकडे अक्षय तृतीया म्हणजे हा दिवाळीसारखा खूप मोठा सण मानला जातो. आता आमचे आईवडील तर काय राहिले नाही, तर मग आमच्याच मुली आमच्याकडे आम्ही बोलून घेतो आणि त्यांनाच आमच्या घरामध्ये त्यांची हौस मौज करतो.
तर अशा प्रकारे
हा सण साजरा केलेला साजरा केला जातो अक्षय तृतीयाचा. माझ्याकडनं कधी कधी घाईघाई बोलल्या जातं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही
तर मम्मीच्या रेसिपीला एवढा प्रतिसाद मिळतोय, खूप छान सपोर्टही होतोय. तर मम्मी अजूनही नवीन नवीन अशाच रेसिपी घेऊनच येत जाणार आहे. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.